हाय फ्रेंड्स, आज बघा आम्ही चाललेलो आहे यात्रेला. त्याच्यासाठी शिवांश, देवांश आणि त्यांचे पप्पा म्हणजेच आहो आणि हा बघा माझा भाऊ, आम्ही सर्वजण चाललेलो आहे यात्रेला. चला तर बघा यात्रेमध्ये आम्ही कसे, बघा यात्रेमध्ये आम्ही कसा एन्जॉय केला. इथे बघा आहोन मी, हा माझा भाऊ, आम्ही आता सर्वजण चाललेलो आहे. शिवांश देवांश पण तयार झालेला आहे. शिवांश तर गाडीवरती बसला. आता बघा फायनल यात्रेच्या तिथं पोहोचलेलो आहे. इथे माझी फ्रेंड आलेली आहे, ही माझी बेस्ट फ्रेंड आहे. इथे पण माझ्या ही दोन्ही पण फ्रेंडच आहेत. आम्ही यात्रेत सोबत एकत्र फिरत होतो. खूप मज्जा केली यात्रेमध्ये. हे बघा यात्रेमध्ये पाले आलेले होते ते आहेत. इथे बघा माझी बेस्टी माझ्या मुलाला विचारत आहे तुला काय पाहिजे. हे माझे सर्व क्लासमेट आहेत. इथे माझा भाऊ आहो, हे आम्ही सोबत एकत्र सर्वांनी फोटो घेतला. ही माझी बेस्टी. हे बघा यात्रेतलं, यात्रेत अजून एक ही फ्रेंड भेटली, तिच्यासोबत पण फोटो घेतले आम्ही एकत्र.